Training camp Daund. Vrinda पटकन बोलून गेली. तिकडे तर मी, I mean त्याला 5 वर्ष झाली. म्हणजे तू मला 5 वर्षांपासून ओळखतेस? रुद्रचे डोळे विस्फारले. हं. वृंदाने डोळे मिचकावले. I can't believe this. कसं? I mean तू तिकडे? रुद्र आश्चर्यचकित झाला होता. सांगते, वृंदा हसून म्हणाली. रुद्र लगेच काउचवरची उशी घेऊन सावरून बसला. त्याला भयंकर उत्सुकता लागून राहिली होती वृंदा काय सांगते त्याची. वृंदा शब्दांची जुळवाजुळव करत होती. काय आणि किती सांगावं याचा विचार तिच्या डोक्यात सुरू होता. वृंदा, सांगतेस ना? आं? हो. अब जो होगा देखा जाएगा. विचार करत वृंदाने बोलायला सुरुवात केली. माझी आई मूळची दौंडची. दौंड तालुक्यातल्या गावात आमचं एक घर आहे. मामा, मामी, त्यांचा मुलगा रोहित आणि माझी आजी तिकडेच असतात. तुम्हाला तर माहीतच आहे, मी इतकी वर्ष आजीकडेच होते. 12वी झाल्यानंतर एक दिवस मामाने सांगितलं आर्किटेक्चर करायला जायचं पुण्याला. नाही म्हणायचा स्कोपच नव्हता. मग घेतली ॲडमिशन. भक्ती आणि मी शाळेपासूनच्या मैत्रिणी होतो. तिनेही माझ्या पावलावर पाऊल ठेवून पुण्याला ॲडमिशन घेतली. कॉलेज सुरू व्हायला महिना होता. एक दिवस मामासोबत मी आणि भक्ती केडगावला चाललो होतो तेव्हा वाटेत तुमचं ट्रेनिंग सेंटर दिसलं. मामा कामासाठी थांबला होता म्हणून मी आणि भक्ती असंच टाइमपास म्हणून इकडे तिकडे भटकत होतो. तुमचं ट्रेनिंग सुरू होतं तेव्हा आम्ही कुंपणावरून उड्या मारून पाहत होतो आणि. भूतकाळ. अय, काही दिसेना राव. भक्ती उड्या मारून मारून दमली होती. थांब की जरा, मला पाहायचं आहे हां भक्ते. हे पोलिसांचं ट्रेनिंग असतं तरी कसं? हा चान्स काय मी सोडत नसते. चल चल तिकडे, ते बघ की झाड. वृंदा तिला ओढत घेऊन गेली. अय, आता झाडावर चढायचं? एवढं करून कोण बघण्यासारखं नसेल ना वृंदा? लय हाणेन तुला. भक्ती बडबडत झाडावर चढायला लागली. वृंदा मात्र सवयीप्रमाणे सरसर चढून वरच्या फांदीपर्यंत पोचलीही होती. हायला, पूर्वजांकडून लय भारी ट्रेनिंग घेतलं राव तू वृंदा. भक्ती तिला चिडवत म्हणाली. तोंड शिव तुझं आणि ये पटकन इथे. वृंदाने तिला लूक दिला तशी भक्ती तिच्या खालच्या फांदीवर जाऊन विसावली. दोघी समोर पाहत होत्या. काय भारी राव. भक्ती इम्प्रेस झाली होती.
वृंदा, अय वृंदा, तिने हाक मारली पण वृंदाकडून काहीच रिप्लाय नाही. म्हणून तिने वर पाहिलं. वृंदा मंत्रमुग्ध होऊन एका दिशेला पाहत होती. का नाही पाहणार, समोर तो होता. अख्ख्या बॅचमध्ये उठून दिसणारा असा तो. 6 फूट उंची, उन्हाने रापलेला गोरा रंग आणि टोन बॉडी. कोणीही पहिल्या नजरेत आकर्षित होईल असाच होता तो. आणि वृंदाही त्याला अपवाद नव्हती. त्याचं मन लावून टास्क करणं तिला भुलवत होतं. तिची नजर त्याच्यावरून हटत नव्हती. वयच असं होतं म्हणा, साहजिकच होतं ते. अय भुजने, कुणीकडे हरवलीस? भक्तीने तिला डिस्टर्ब केलं म्हणून तिने इरिटेट होऊन तिच्याकडे पाहिलं. चल ना भाई, तुझ्या मामाने पाहिलं तर याच झाडावर समाधी बांधेल तो. भक्ती म्हणाली तशी वृंदा वास्तवात आली. दोघी खाली उतरल्या आणि वृंदा रस्त्याच्या दिशेने न जाता गेटकडे चालायला लागली. अय अय भाई, काय करतेस? वृंदा स्वतः मरते आणि मलाही मारते बहुतेक. भक्ती पुटपुटत तिच्या मागे गेली. ओ काका, वृंदाने गेटवरच्या पोलीस हवालदाराला हाक मारली. काय? ए पोरींनो, इकडं काय करता? चला निघा. त्यांनी दोघींना हटकलं. ऐका ना काका, एकदा आतून पाहता येईल काय? ते काय आहे, आम्हाला दोघींना पण लय इंटरेस्ट आहे पोलीस फोर्स जॉईन करण्यात. वृंदाने ठोकून दिलं. ए वृंदा, काय सांगतेस राव, आपल्याच्यानी नाही व्हायचं तसलं काही. भक्ती तिच्या कानाशी खुसफुसली. गप ग. वृंदाने डोळे वटारले तशी भक्ती चुप्प बसली. तसं नाही करता येत ताई, परमिशन नसती कोणाला आत जायची, हवालदार म्हणाले. असं काय करता काका, एकदाच फक्त, वृंदा रिक्वेस्ट करत म्हणाली. नाही म्हणालो ना एकदा, चला निघा. हवालदार चिडले तशा दोघी तिकडून पळाल्या. भाई, काय येड लागले काय? आत जाऊन काय करायचंय? भक्तीने विचारलं. त्यांना बघायचंय परत एकदा, वृंदा तिच्याच नादात म्हणाली. कोणाला? तेच ना ऑफिसर. वृंदा स्वतःशीच हसली. अय बाई, भंजाळले काय? काय येड्यागत बोलते? भक्ती तिच्याकडे तोंड वाकडं करून पाहत होती. मामा आले तसा दोघींचा विषय थांबला. त्या दिवसानंतर वृंदाच्या डोक्यात फक्त ट्रेनिंग सेंटरच्या आत कसं जाता येईल हाच विचार घोळायला लागला होता. तिच्या घरापासून सेंटर जवळजवळ 5 किलोमीटर होतं. रोज भक्तीला सोबत घेऊन मामीची नजर चुकवून वृंदा तिकडे फेऱ्या मारायची. गेटवरच्या हवालदार काकांना चहा, भजी, वडे, समोसे, अगदी मटण रस्स्यापर्यंत सगळ्यांचं आमिष दाखवून झालं होतं.
सुरुवातीला तर ते हाकलूनच लावायचे. मग होतंच त्यांचं झाड, त्यावर चढायचं आणि पाहत बसायचं. हळूहळू भक्तीला कळायला लागलं होतं वृंदाचे मनसुबे. कोण ते नसेल कळलं तरी कोणाला तरी बघायला पायपीट करत येतात मॅडम एवढं माहीत झालं होतं. तिची बेस्टी होती ती, त्यामुळे तिची साथ देणं भक्तीचं परम कर्तव्य होतं. नेहमीसारख्या एक दिवस दोघीजणी सेंटरवर आल्या तेव्हा बरीच गर्दी दिसत होती. वृंदाच्या डोक्यात आयडिया आली आणि दोघी गेटकडे धावल्या. गर्दीचा फायदा घेऊन काकांची नजर चुकवून दोघी आत शिरल्या. आई आई वृंदे, लयच थ्रिलिंग राव, काय भारी वाटतंय, ते पिक्चरसारखं झालं ना, हिरोईन हिरोला पाहायला पापड लाटते. अय वृंदा, दाखव तरी कोण आहे कोण तुझा हिरो? भक्ती एक्साईट होऊन बडबडत होती. थांब की, बघू देत. वृंदा भिरभिरल्या नजरेने इकडे तिकडे पाहत होती. सगळ्या ग्रुपकडे पाहत पाहत दोघी चालल्या होत्या. अचानक वृंदाने भक्तीला एका बाजूला खेचलं. अबे ते बघ. वृंदाने एकीकडे बोट दाखवलं तशी भक्ती मान उंचावून बघायला लागली. आयला लय झाक, काय हँडसम आहे पंटर. वृंदे भारी ना राव, एक नंबर चॉईस. जीजू आवडले आपल्याला. भक्ती बोलतच सुटली होती. अय मंद, जीजू काय, कशात काही नाही अन जीजू म्हणे. वृंदाने कपाळावर हात मारला. अय वृंदे, एवढे दिवस काय फुकट खेटे घालतोय काय एवढ्या लांब? आपल्याला हेच पाहिजेल जीजू म्हणून, सांगून ठेवते, भक्तीने धमकी दिली. गप की बये, वृंदा म्हणाली. तिचं सगळं लक्ष त्याच्याकडे होतं. तो त्याच्या बॅचमेट्ससोबत बोलत उभा होता आणि वृंदा एका कोपऱ्यातून त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या एका बॅचमेटचं तिच्याकडे लक्ष गेलं तसं त्याने त्याला इशारा केला. त्याने वृंदाकडे एक कटाक्ष टाकला आणि नजर वळवली. पण वृंदा मात्र तेवढ्यानेही खुश झाली होती. त्यानंतर तो जिथे जिथे जात होता या दोघी तिथे तिथे जाऊन कोपऱ्यात थांबत होत्या. भक्ती कोण ताडायला मिळतंय का ते शोधत बसली होती. वृंदा मात्र फोकस्ड होती. अचानक तो तिच्या दिशेने येताना दिसला तशी ती एकदम कावरी बावरी झाली. तो जवळ येत होता आणि ती त्याच्यात अजूनच हरवत होती. एका पॉइंटला तो अगदी जवळ आला आणि वृंदासाठी सगळं जगच थांबलं. ती शांतपणे त्याचा चेहरा नजरेत साठवत होती.
एक्सक्यूज मी, तो म्हणाला आणि ती स्वप्नांच्या दुनियेतून वास्तवात आली. हो. ती गडबडत बाजूला सरकली, पण चेहऱ्यावर मात्र गोड हसू होतं. तो तिच्याकडे एक क्षण पाहून आत निघून गेला आणि वृंदा मात्र तरंगतच होती. भक्ती तिच्याकडे पाहत होती. तेवढ्यात तिला हवालदार काका त्यांच्या दिशेने येताना दिसले. अय वृंदा, गब्बर येतोय, पळ चल. भक्ती तिचा हात पकडून तिला खेचतच बाहेर घेऊन आली आणि वृंदा यंत्रवत चालत तिच्यासोबत बाहेर गेली. दोघी बाहेर पडल्या. अय, नाव काय जीजूंचं? 712, वृंदा म्हणाली. हॅ? असलं कुठं नाव असतं होय 712? भक्ते, पाहिलं ना तू, त्यांचा बॅच नंबर 712 होता. नाव दिसलं का तुला कुठे? वृंदा वैतागलीच. नाव गाव फळ फूल माहीत नाही नि मॅडम चालल्या प्रेमात पडायला, भक्तीने शिव्या घातल्या. तू काहीही म्हण, आपल्याला जाम आवडले ते ऑफिसर. वृंदा आनंदात उड्या मारत होती. ट्रेनिंग सेंटरच्या व्हिजिट्स आता वृंदाच्या झाल्या होत्या. तिकडे जाऊन त्याला लपून छपून बघणं वृंदाला सवयीचं झालं होतं. अशात महिना निघून गेला. वृंदा आणि भक्ती दुसऱ्या दिवशी पुण्याला जायला निघणार होत्या. त्याआधी एकदा तिला तिच्या ऑफिसरला पाहायचं होतं. कोण जाणे परत कधी भेट होईल न होईल, पण एकदा त्याला डोळ्यात साठवायचं होतं. नेहमीप्रमाणे दोघी ट्रेनिंग सेंटरकडे आल्या, पण आज सगळीकडे सामसूम होती. वृंदा धावतच त्या काकांकडे गेली. काका. तू परत आली? तुला सांगितलं ना यायचं नाही इकडे, ते ओरडले. काका, ते सगळं सोडा, आज एवढी शांतता का आहे? वृंदाने विचारलं. शांतता का म्हणजे? संपलं ना ट्रेनिंग, गेले सगळे परत, काकांनी सांगितलं. काय? वृंदा आणि भक्ती दोघी ओरडल्या तसे काकांनी कानावर हात ठेवले. ओरडताय कशापायी? हे तर कॉमन असतं, ट्रेनिंग संपलं की जातातच की परत सगळे, काका शांतपणे म्हणाले. आता गं वृंदे, भक्ती वृंदाकडे पाहत म्हणाली. वृंदाला तर काहीच सुचत नव्हतं. आज त्याला पाहता येणार नाही. आज काय, यापुढे तो दिसणार नाही हा विचार करूनच तिचे डोळे भरले होते. काका, ते बॅच नंबर 712 कोणाचा होता सांगाल का? वृंदाने रडू आवरत विचारलं.
असं सांगता येत नसतं पोरी. परमिशन नसती आम्हाला. तसं पण एवढे येतात ट्रेनिंगसाठी. कोणाकोणाला लक्षात ठेवायचं? जा आता इकडून. काका म्हणाले तशा दोघी उदास मनाने मागे वळल्या. काही अंतर चालून गेल्यावर वृंदा एका झाडाखाली बसली आणि तिचे अश्रू ओघळले. अय वृंदा, रडतेस कशाला? भक्ते ते परत कधी दिसतील का गं? वृंदाने विचारलं. माहीत नाही बा, भक्तीने सांगितलं. बाप्पा, एकदा भेटवशील ना त्यांना? बास तेवढंच कर हां. वृंदाने बापाला साकडं घातलं. वृंदा आणि भक्ती पुण्याला गेल्या. 5 वर्षात दररोज वृंदा बाप्पाकडे प्रार्थना करायची, त्याला एकदा तरी भेटव म्हणून. पण पदरी फक्त निराशा यायची. भक्ती तिला समजवायची, पण तिलाही वृंदासाठी वाईट वाटायचं. वृंदाच्या मनावर मात्र त्याचा चेहरा कोरला गेलेला. हे काय होतं ते तिलाही कळायचं नाही. आकर्षण होतं की प्रेम, याचं उत्तर तर तीही शोधत होती. आता वर्तमान. रुद्र तिचं बोलणं ऐकून स्तब्ध झाला होता. 5 वर्ष मी तुम्हाला शोधत होते ऑफिसर. पण तुम्ही कुठे लपून बसला होतात काय माहीत. माझं आर्किटेक्चर झालं आणि फायनल एक्झाम देऊन मी गावी परतले. गावी आल्यावर आजी आणि मामीचं वागणं जरासं बदललेलं जाणवत होतं मला. अशात एक दिवस आजीने सांगितलं, मिस्टर देशमुखांनी मला मुंबईला बोलवलंय तन्वी दीदीच्या लग्नासाठी. मी तयारच नव्हते, पण आजीनेच कसं तरी मनवलं मला. मी मुंबईत आले आणि त्याच रात्री तुम्ही परत एकदा माझ्यासमोर आलात. पहिल्यांदा, पहिल्यांदा मला तुमचं नाव कळलं. Batch number 712, DYSP Rudra Pradhan. एवढा आनंद झाला होता मला, काय सांगू. त्याच आनंदात तुमच्याकडे धावत आलेले. एवढं बोलून वृंदा थांबली. रुद्र तिच्या बोलण्यात पूर्णपणे हरवला होता. 5 वर्षापूर्वीचा तिचा निरागस चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर तरळला आणि ओठांवर हसू आलं. काय बोलावं तेच त्याला कळत नव्हतं आणि ती मात्र तो काहीतरी बोलेल या आशेने त्याच्याकडे पाहत होती. सकाळ होत आलेली. सूर्य हळूहळू वर येत होता. आकाशात रंगांची उधळण व्हायला लागली होती. You are crazy Vrinda. बास. रुद्र फक्त एवढंच बोलू शकला. उगवत्या सूर्याची किरणं वृंदाच्या चेहऱ्यावर पडली आणि तिचं गोड हसू त्याच्या नजरेत भरलं. रुद्र भान हरपून तिच्याकडे पाहत होता. Yes officer, I am crazy, crazy for you. वृंदाने डोळे मिचकावले आणि रुद्र काही बोलायच्या आत स्वतःशीच हसत तिकडून पळून गेली.
रुद्र मात्र तसाच तिकडे बसून होता. जे काही ऐकलेलं त्याची उजळणी करत. तिचा वेडेपणा, तिची धडपड, त्याला पाहण्यासाठी केलेल्या ट्रिक्स सगळं आठवून आपसूक त्याच्याही चेहऱ्यावर हसू पसरलं. तो उठून उभा राहिला आणि त्याने हवेत हात पसरले. जे तो शोधत होता ते कदाचित आज त्याला गवसलं होतं. त्याच्या आयुष्याला दिशा देणारा त्याचा लखलखणारा तारा, त्याची वृंदा. वृंदा हसतच खाली आली. रुद्रशी बोलण्यात अख्खी रात्र सरली होती. पण ना थकवा होता ना डोळ्यात झोप. खूप काही मिळाल्यासारखं वाटत होतं. खाली आल्यावर तिने सगळीकडे नजर फिरवली. नशिबाने अजून तरी कोणी उठलं नव्हतं. ती पटकन रूममध्ये शिरली. आता जे झालं ते खरं तर अगदीच अनपेक्षित होतं. पण जे काही होतं ते तिच्या भाषेत बाप एकदम. तिने स्वतःचीच गिरकी घेतली आणि बेडवर पडली. तिचा फोन खणखणला. तिने पाहिलं, भक्तीचा फोन होता. बोल की भक्ती. वृंदा एकदम खुशीत होती. काय लग्न करून सेटल झाली की काय जीजूंसोबत? भक्ती खेकसली. नाही तर का? मग एक फोन करायला काय किडनी विकावी लागत होती काय? भक्ती आणि तिचे टोमणे. सॉरी ना भक्तू, वृंदा लाडीकपणे म्हणाली. हां हां ठीक आहे. अय, काय काय केलं कालपासून? भक्तीने एक्साईट होत विचारलं. भक्ती, मी सांगितलं त्यांना. अगं ग, खरं की काय वृंदे? ये धतर ततर नाचो रे भाई. काय बोलले जीजू? भक्ती तिकडून आनंदात ओरडत होती. मला तर वाटलेलं ओरडणार ते, पण तसं काहीच नाही झालं, वृंदा म्हणाली. ओय होय, टाका भिडतोय बघ वृंदे. अय, आपल्याला पार्टी पाहिजे ग्रँडवाली, भक्ती किंचाळली. भक्ती, जमिनीवर ये, तसलं काही झालं नाहीये, वृंदा तिला शांत करत म्हणाली. झालं नाहीये तर होईल ना, भक्तीचं ऑप्टिमिस्टिक ॲटिट्यूड. बघूया. बरं चल, मी जरा खाली जाते. वृंदाने फोन कट केला आणि फ्रेश व्हायला गेली. रुद्र आवरून खाली आला आणि डायनिंगवर बसला. गोडांब्या, आज जिमला नाही का गेलास? त्याला असं बावळटासारखं स्वतःशीच हसताना पाहून दादींनी हलवलं. ते ना, नाही, आज मूड नव्हता, रुद्रने सावरून घेतलं. मग कसला मूड आहे आज, चहाचा? दादींनी चिडवलं. तसा रुद्र जरासा लाजला.
पण तुझी चहावाली आहे कुणीकडे? दादींनी विचारायला आणि वृंदा खाली यायला एकच गाठ पडली. ती आली आणि रुद्र तिच्याकडे पाहण्यात व्यस्त झाला. तिनेही त्याच्याकडे पाहिलं आणि नजर झुकवली. वृंदा, दादींनी हाक मारली. गुड मॉर्निंग आजी. माहितीये स्पेशल चहा, वृंदा स्टाईल, राईट? वृंदा हसून म्हणाली. राईट, दादी म्हणाल्या तशी ती किचनमध्ये गेली. रुद्र वाकून वाकून तिच्याकडे पाहत होता. काय रे, तुला पण जायचंय का तिच्या मागे आत? दादींनी विचारलं. नाही, मी कुठे? रुद्र गडबडला आणि दादी हसायला लागल्या. वृंदा किचनमध्ये गेली आणि दादींचा फोन वाजला म्हणून त्या बाहेर गेल्या. हीच संधी साधून रुद्र किचनमध्ये घुसला. वृंदा चहाचं आधण ठेवून वळली आणि समोर त्याला पाहून दचकली. काही हवंय? नाही. मग? असंच आलोय, रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला. असंच? वृंदाने आश्चर्याने विचारलं. नाही म्हणजे ते, तू कॉलेजला जाणार नाहीयेस आज. हां, हेच सांगायला आलोय. रुद्रची सारवासारव. जावं लागेल ऑफिसर. आजचे लेक्चर्स खूप इम्पॉर्टंट आहेत, मिस नाही करता येणार. आणि आता ठणठणीत आहे ना मी, वृंदा हसून म्हणाली. पण मी नाहीये ना, रुद्र पुटपुटला. काय? अगं म्हणजे परत ताप आला तर कॉलेजमध्ये कशाला रिस्क घ्यायची? रुद्र तिला समजावत होता. नाही येणार, काही नाही होत, डोंट वरी. कॉलेजला जाते आणि तिथूनच घरी जाईन, वृंदा चहापत्ती टाकत म्हणाली. घरी? रुद्र एवढ्या जोरात ओरडला की वृंदाच्या हातातून चहापत्तीचा डब्बा सटकला. ऑफिसर, वृंदाने वैतागत खाली सांडलेल्या पत्तीकडे पाहिलं. सॉरी सॉरी, ते सोड, चंदू करेल. तू इकडे ये. रुद्र तिला हाताला धरून बाजूला घेऊन आला. तुला का घरी जायचे डोहाळे लागलेत? एकतर तिथे कोणीच नाहीये, एकटी काय करणारेस भूतासारखी? ऑफिसर, असं कसं राहू इकडे, बरोबर नाही वाटत. तन्वी दीदीचं सासर आहे हे. मग तुझंही आहे असं समज ना. रुद्र बोलून गेला आणि त्याने पटकन जीभ चावली. हां? वृंदाचे डोळे मोठे झाले होते. ते म्हणजे मला म्हणायचं होतं की तुझंच घर आहे असं समज ना, राहा ना यार वृंदा, रुद्र रिक्वेस्ट करत म्हणाला. विचार करते, वृंदा म्हणाली. रुद्र? बाहेरून शिवानीचा आवाज आला तसा तो बाहेर निघून गेला. वृंदा मात्र गालात हसत तो काय बोलला त्याचा विचार करत राहिली. चहा घेतानाही रुद्रची नजर सारखी वृंदाकडे जात होती.
तिचं निरागस सौंदर्य त्याच्या मनात घर करत होतं. तिचं त्याच्याशी गप्पा मारणं, त्याला भरभरून जगायला शिकवणं, त्याची बाजू घेऊन सगळ्यांसमोर ठामपणे बोलणं, आतापर्यंत त्याने कधीच असं काही अनुभवलं नव्हतं. ही जी काही भावना त्याच्या मनात आकार घेत होती ती खूप सुंदर होती, खूपच सुंदर.